सर्वांना नमस्कार. महाराणा प्रताप भाग दोन. पश्चाताप दग्ध शक्तिसिंह. महाराणा प्रतापाला दुसऱ्या मार्गाने एकटाच जात असताना दोन मोगल सरदारांनी बघितले. महाराणाला जिवंत पकडण्याची ही सुसंधी आहे असा विचार करून त्यांनी प्रतापाचा पाठलाग सुरू केला. महाराणा प्रतापाचा लाडका चेतक आपल्या स्वामीला पाठीवर घेऊन वायुगतीने पळत होता. ते मागील मोगल सरदारही प्रतापाचा वेगाने पाठलाग करीतच होते. हे दृश्य मोगलांना जाऊन मिळालेला प्रतापाचा सख्खा भाऊ शक्तिसिंह बघत होता. मोगल सरदारांचा मनोदय त्याने जाणला. मोगलांना मिळून त्यांची सेवा करण्याच्या आपल्या वृत्तीची त्याच क्षणी त्याला घृणा वाटली. त्याची अस्मिता जागली. क्षणात त्याने स्वधर्माचे पालन करण्याचा, मेवाडचे स्वातंत्र्य टिकवण्याचा आणि प्रतापाचे प्राण वाचविण्याचा निश्चय केला. आपल्या घोड्यावर स्वार होऊन त्याने एकट्यानेच त्या दोन्ही मोगल सरदारांचा पाठलाग करायला सुरुवात केली व पाहता पाहता त्यांना ठार केले. आपल्या मनपरिवर्तनाची कल्पना प्रतापाला द्यावी ह्या हेतूने त्याने प्रतापाचा पाठलाग चालूच ठेवला. जवळ जाताच त्याने मोठ्याने हाक दिली, नील घोडस्वारा, थांब जरा. प्रतापाला हा आवाज ओळखीचा वाटला म्हणून मागे वळून बघितले तर त्याला दिसले की शक्तिसिंहच आपला पाठलाग करतो आहे. जुन्या आठवणी दाटून आल्या. प्रतापाला वाटले की शक्तिसिंह आपला बदला घेण्याकरताच येत आहे. त्याने चेतकला थांबविले व तो शक्तिसिंहाला म्हणाला, शक्तिसिंहा, पुढे हो व माझ्याशी लढण्याची आपली इच्छा पूर्ण करून घे. हे शब्द ऐकताच शक्तिसिंहाला वाटले की आपल्या पायाखालची जमीन घसरत चालली आहे. प्रेम, दुःख आणि लाज ह्या भावना त्याच्या मनात दाटून आल्या. तत्क्षणी त्याने आपल्या मोठ्या भावाच्या प्रतापाच्या पायावर आपले डोके टेकविले. आपले सर्व दुःख, आंतरिक व्यथा साश्रुनयनांनी त्याने प्रतापाला सांगितल्या. त्यावेळी त्याला पूर्ण पश्चाताप झालेला होता. त्याची सारी हकीकत ऐकून महाराणा प्रतापाच्या हृदयाचा थरकाप उडाला व त्यालाही गहिवरून आले. स्वतःपुढे होऊन त्याने शक्तिसिंहाला प्रेमाने आपल्या बाहूत कवटाळले. दोघे सख्खे भाऊ बऱ्याच वर्षानंतर भेटले व त्या दोघांमधले सारे वैमनस्य दूर झाले. बंधुप्रेम जागृत झाले व त्या प्रेमाचा अखेर विजय झाला. इसवी सन पंधराशे शहात्तरच्या जुलै महिन्यात हळदीघाट राजपुतांच्या रक्ताने न्हावून पवित्र झाला. इतिहासात महाराणा प्रतापाच्या बरोबरीने त्याचा प्रतापी, अत्यंत इमानी घोडा चेतकही अजरामर झाला. ह्या हळदीघाटच्या युद्धात चेतकसुद्धा खूप घायाळ झाला होता. तरीही त्याने आपल्या स्वामीचा जीव वाचविण्यासाठी स्वतःच्या जीवनाची पर्वा न करता एका बऱ्याच मोठ्या नाल्यावरून लांब उडी मारली. नाला पार करताच चेतक खाली पडला व गतप्राण झाला. अशा प्रकारे त्याने स्वतःचे प्राण धोक्यात घालून प्रतापाला वाचविले. चेतकाच्या मृत्यूमुळे राणा प्रतापाला अतिशयच दुःख झाले. वज्रहृदयी पोलादी महाराणाही लहान बालकाप्रमाणे अश्रुपात करू लागला. ज्या स्थानी चेतकने आपले प्राण सोडले त्या ठिकाणी राणा प्रतापाने एक सुंदरसे उद्यान निर्माण केले. आजही ते उद्यान आपले सारे सौंदर्य घेऊन तसेच उभे आहे.
अकबराचा हल्ला. हळदीघाटच्या युद्धात अकबराच्या अपेक्षेनुसार निर्णायक निकाल लागला नाही. त्या युद्धात राणा प्रतापाला माघार घ्यावी लागली हे जरी खरे असले तरी अकबराचे सैन्य प्रतापाचा पूर्णपणे पाडाव करण्यात अयशस्वी ठरले. यानंतर महाराणा प्रताप आपल्या प्राचीन दुर्गात परतला व तेथूनच गोगुंद किल्ल्यात वास्तव्य करीत असलेल्या मानसिंहाच्या सैन्यावर त्याने अकस्मात छापा घातला. प्रतापाला पराजित करू शकल्यामुळे अकबर बादशहा मानसिंहावर व इतर सद सरदारांवर नाराज झाला होता. स्वतः अकबर बादशहाही सुसज्ज सैन्यासह गो गोगुंदावर चालून गेला. या संकटकाळात सिरोही संस्थानाचा राव सुरजन व झालोरचा महाराजा हे प्रतापाच्या साहाय्यार्थ धावून गेले. तसेच चंद्रसेन राठोडनेही महाराणा प्रतापाच्या अपेक्षेनुसार अकबराच्या विरुद्ध युद्ध पुकारले. गोगुंदाच्या जवळच अकबराने आपल्या सैन्याचा डेरा दिला. महाराणा प्रताप आपल्या सैनिकांसह पर्वतावरून व घाटीतून अकबराच्या सैन्यावर गनिमी काव्याने छापे घालत होता व लूटमार करीत होता. ह्यामुळे त्रस्त होऊन अकबराने आपल्या सरदारांना गोगुंदाच्या चारही बाजूंना घेरा घालण्याचा आदेश दिला. अशा रीतीने चारही बाजूंनी घेरला जाऊनही महाराणा प्रताप जरासाही विचलित झाला नाही. त्याने अचानक छापा घालून गोगुंद व उदयपूर हे किल्ले जिंकून घेतले. सहा महिनेपर्यंत युद्ध चालू ठेवूनही अकबर प्रतापसिंहाचा पराभव करू शकला नाही. शेवटी युद्ध चालू ठेवण्यासाठी सरदार शहाबाज खानला नियुक्त करून अकबर बादशाह रिकाम्या हाताने दिल्लीला परतला. शहाबाज खान किंवा त्यानंतर नियुक्त केलेला मिर्झा अब्दुल रहमान दोघेही विशेष कर्तबगारी दाखवू शकले नाहीत. मिर्झाने आपल्या बायका मुलांना शेरपूरच्या किल्ल्यात ठेवून महाराणा प्रतापला कैद करण्याच्या उद्देशाने मेवाडच्या आत प्रवेश केला. त्याचवेळी गोगुंद येथे असलेल्या प्रतापाच्या मुलाने अमरसिंहाने शेरपूरवर आक्रमण केले आणि मिर्झाच्या पत्नीला व मुलांना कैद करून ठेवले. हा प्रकार कळताच महाराणा प्रतापाने अमरसिंहाला आज्ञा केली की मिर्झाच्या पत्नीला, त्याच्या अंतःपुरातील इतर स्त्रियांना आणि मुलांना ससन्मान मिर्झाकडे त्वरित पाठवावे. सिसोदिया वंशाचा मुकुटमणी महाराणा प्रताप याला हरविणे वा झुकविणे अकबर बादशहाला अशक्य झाले. शेवटचा प्रयत्न करण्यासाठी अकबराने सन पंधराशे चौऱ्याऐंशीमध्ये महापराक्रमी सेनापती जगन्नाथ ह्याला विशाल सैन्य देऊन मेवाडवर पाठविले. परंतु दोन वर्षापर्यंत अथक परिश्रम करूनही महाराणा प्रतापाला कैद करणे जगन्नाथासारख्या सेनापतीलाही शक्य झाले नाही. तो सुद्धा रिकाम्या हाताने दिल्लीला परतला. तहाची सूचना. पर्वताच्या दऱ्याखोऱ्यात लपत छपत फिरत असताना महाराणा प्रताप स्वतःचे कुटुंबही बरोबर नेत असे. शत्रू केव्हाही पाठलाग करील अशी त्या सर्वांना धास्ती असायची. जंगलात खाण्यापिण्याचे अतिशय हाल होत असत. अनेकदा त्यांना भुकेपायी व्याकुळ व्हावे लागे. दैव तरी कसे निष्ठुर!
की छोट्याशा झोपडीचा आसरा व खायला कंदमुळेसुद्धा मिळू नयेत. अन्नपाण्याशिवाय व झोपेशिवाय त्यांना रात्री बेरात्री पहाडातून व जंगलातून भटकावे लागे. शत्रू आला अशी खबर मिळता क्षणीच कित्येक वेळा समोरच्या पानातले अन्न पाणी सोडून निघून जावे लागे. अशा एकामागून एक आपत्ती त्यांच्यावर कोसळत होत्या. एक दिवस महाराणी जंगली गवताचे बी गोळा करून त्याच्या भाकरी करीत होती. सगळ्यांनी आपापल्या हिश्श्याच्या भाकरी खाऊन घेतल्या. महाराणीने आपल्या मुलीला सांगितले, आत्ताच सगळ्या भाकरी संपवू नकोस. अर्ध्या खा आता खा व उरलेल्या नीट बांधून ठेव. काय सांगावं, पुन्हा केव्हा स्वयंपाक करायला मिळेल ते. मेवाडची महाराणी मोठ्या कष्टाने आपल्या लाडक्या राजकन्येला अशा तऱ्हेने समजावीत होती. त्याचवेळी कुठून तरी एक जंगली मांजर आली व त्या मुलीच्या हातातील भाकरी एका झपक्यात घेऊन पळाली. असहाय्यपणे ती मुलगी रडत बसली. भाकरीचा अर्धा तुकडाही तिच्या नशिबात नव्हता. महाराणा प्रताप हे सारे विषण्णतेने बघत होता. मुलीचे असे रडणे बघून प्रतापाला क्षणभर असे वाटले की आपल्या कानात कुणी उकळते तेल ओतीत आहे. वज्रहृदयी महाराणा अत्यंत दुःखित अंतःकरणाने अश्रू ढाळू लागला. त्या क्षणी त्याचे मन किंचित विचलितसे झाले. त्याला आपल्या साहसाची, धैर्याची, पराक्रमाची व स्वाभिमानाची मनस्वी चीड आली. हे सगळे व्यर्थ आहे की काय असे वाटू लागले. अशा विवश मनाच्या दोलायमान अवस्थेत त्याने अकबर बादशहाला कळविले की आपण तह करावयास तयार आहोत. अकबर बादशहाला राणा प्रतापाचे ते पत्र मिळाले, परंतु ते पत्र बघून त्याचा त्यावर विश्वास बसला नाही. तो पुन्हा पुन्हा ते पत्र वाचू लागला व हर्षोन्मादाने बेभान झाला. अकबराच्या दरबारातील राजकवी पृथ्वीराज हा अकबराच्या समोर महाराणा प्रतापाची नेहमी प्रशंसा व गुणगान करीत असे. म्हणून अकबराने पृथ्वीराजाला बोलावले व त्याला महाराण्याचे ते पत्र वाचावयास सांगितले. ते पत्र वाचताच पृथ्वीराज उद्गारला, हे पत्र महाराणा प्रतापाचे असूच शकत नाही. त्यांच्या उज्ज्वल कीर्तीला काळीमा फासण्याच्या तसेच आपणास खुश करण्याच्या उद्देशाने कुणीतरी कपटी, धूर्त, महास्वार्थी व्यक्तीचे हे राजकारण आहे. जर आपण अनुमती दिली तर मी महाराणा प्रतापाला पत्र लिहून ह्या कारस्थानाची शहानिशा कर करतो. अकबराने त्याला तत्काळ संमती दिली. राजस्थानातील बहुतांश नरेशांप्रमाणे बिकानेरच्या नरेशानेही मोगले आझम अकबराचे मांडलिकत्व स्वीकारले होते. पृथ्वीराज ह्याच नरेश नरेशाचा मुलगा होता. तो दिल्ली दरबारातला राजकवी होता. परंतु आपल्या वडिलांनी मोगलांचे मांडलिकत्व स्वीकारून राजपुतांच्या अति उज्ज्वल परंपरेला काळीमा फासला आहे असे विचार ह्या नाजूक कविहृदयात सारखे घोळत असत. असहाय्यतेमुळेच दरबारात तो मोगलांची सेवा करीत होता. त्याचे खरेखुरे दैवत होते महाराणा प्रताप. पृथ्वीराजाने राजस्थानी भाषेत कवितेच्या स्वरूपात एक मोठे पत्र लिहिले. ते असे: राजस्थानातील सर्व राजांना व सरदारांना अकबराने विकत घेतले आहे. त्याला अपवाद फक्त प्रतापाचा आहे. प्रतापाला अंकित करून घेणे अकबराला शक्य नाही. आज सर्व राजपुतांनी आपल्याला विनंती करण्याची वेळ आली आहे की राजपुतांचे क्षात्रतेज व धर्म वाचविण्याचे कार्य केवळ आपणच करू शकता. महाराणाजी, आजवर आपले सर्वस्व पणाला लावून स्वदेश, स्वधर्म, शौर्य आणि स्वाभिमान याचे आपण प्राणपणाने रक्षण केले आहे. आपल्या ह्या असामान्य साहसाची, पराक्रमाची सर्वदूर ख्याती व कीर्ती पसरलेली आहे. अकबर चिरंजीव नाही. राजपुतांचा वंशवृक्ष व गौरव वाढविण्याची वेळ येईल त्यावेळी सर्व राजपूत आपल्याकडे येतीलच. तोवर राजपुतांच्या वंशाचे रक्षण करण्याची क्षमता केवळ आपल्यातच आहे. म्हणूनच हा सारा भार आपल्या खांद्यावर टाकला गेला आहे. पृथ्वीराज कवीच्या त्या पत्राने महाराणा प्रतापाला आणखी दहा हजार सैनिकांचे बळ प्राप्त झाल्यासारखे वाटले. त्याचे विचलित झालेले मन पुन्हा स्थिर झाले व तो पुन्हा पूर्वस्थितीला आला. अकबराला शरण जाण्याचा विचार त्याने मनातून झटकून टाकला. उलटपक्षी त्याने अधिक तीव्रतेने व दृढतेने सैन्यबळ गोळा केले व आपले उद्दिष्ट साध्य करण्याच्या प्रयत्नात तो मग्न झाला. भामाशहाची स्वामीभक्ती. महाराणा प्रतापाने पुन्हा आपले सरदार एकत्र केले व त्यांना तो दृढतेने म्हणाला, मी यापुढे कधीही अकबराचे मांडलिकत्व मान्य करणार नाही. जोपर्यंत माझ्या अंगात प्राण आहेत तोपर्यंत मेवाडच्या रक्षणासाठी व स्वातंत्र्यासाठी सतत संघर्ष करीत राहीन. मेवाडवर शत्रूचे सतत आक्रमत हो आक्रमण होत राहील अशी शक्यता आहे. म्हणून आपल्याला सिंधू घाटीत जाऊन पुन्हा सर्व सैन्य एकत्रित करायचे आहे. नंतर महाराणा प्रताप आपली पत्नी व मुलामुलींसह जमलेल्या सरदारांना घेऊन सिंधू घाटीकडे निघाला. राजस्थानची सीमा ओलांडताना त्याची वृषभदेव गावाजवळ एका वृद्ध गृहस्थांची भेट झाली. हा सद्गृहस्थ म्हणजेच भामाशाह. त्यामुळेच प्रतापाच्या भाग्योदयास सुरुवात झाली होती. हा भामाशाह प्रतापाच्या पूर्वजांच्या दरबारात मंत्री म्हणून होता. मेवाडचा महाराणा प्रताप आपली मातृभूमी सोडून चाललेला आहे हे ऐकून भामाशाह त्या ठिकाणी कसाबसा येऊन पोहोचला होता. आपल्या स्वामीवर अशी आपत्ती यावी याची त्याच्या मनाला सतत टोचणी लागली होती. राणा प्रतापाला अशा आपदग्रस्त परिस्थितीत बघून भामाशाहचे मन द्रवले. त्याने नम्रपणाने प्रतापाला प्रार्थना केली की आज माझ्याजवळ अमाप संपत्ती आहे. त्यातून आपण पंचवीस हजार सैनिकांचा सैनिकांना बारा वर्षेपर्यंत सहजतेने जवळ ठेवू शकाल. मी आपली सर्व संपत्ती आपल्या चरणांवर अर्पण करीत आहे. माझी धनदौलत माझ्या देशाच्या व धर्माच्या रक्षणार्थ उपयोगी पडेल. माझ्याकरिता ह्यापेक्षा अधिक संतोषजनक दुसरी कोणती गोष्ट असू शकेल? हे माझे अहोभाग्य आहे. वृद्ध भामाशाहचे हे बोल ऐकून राणा प्रतापाचा आनंद हृदयात मावेनासा झाला. कृतज्ञतेने त्याचे मन भरून आले. सुरुवातीला प्रतापाने भामाशाहच्या संपत्तीला विनम्र नकार दिला, परंतु भामाशाहच्या मनपूर्वक आग्रहाखातर त्या संपत्तीचा अखेर त्याने स्वीकार केला. प्रतापाचा अंतिम काळ.
भामाशाहाच्या संपत्तीनंतर प्रतापाकडे इतर अनेक ठिकाणांहून धन यावयास लागले. ह्या संपत्तीचा उपयोग प्रतापाने आपले विखुरलेले सैन्य एकत्रित करण्यास केला. तिकडे शत्रुपक्षाची अशी कल्पना होती की आता राणा प्रताप उर्वरित आयुष्य पहाडात, पर्वतीय गुफेतच घालवीत असणार. मोगल सेनापती शहाबाजखानाने हलबीर गावी आपला डेरा टाकला. अकस्मात एके दिवशी रात्रीच्या घनघोर अंधकाराचा फायदा घेऊन राणा प्रतापाच्या सैन्याने त्याच्यावर हल्ला चढविला. शहाबाजखानाचे सैन्य बेफिकिरीने आराम करीत होते. राणा प्रतापाच्या सैन्याचा हल्ला इतका अकस्मात होता की त्यामुळे बरेचसे शत्रुसैन्य यमसदनी गेले. उरलेले जीवन मुठीत धरून पळत सुटले. पाहता पाहता शहाबाजखानाचा डेरा रिकामा पडला. ह्याच पद्धतीने झंझावाती आक्रमण करीत महाराणाने देवीथर, अमायत्ती व कल कमलनेर किल्ले मोगलांकडून जिंकून घेतले. त्यानंतर उदयपूरही काबीज केले. अशा प्रकारे एकामागोमाग एक एक किल्ला जि तो जिंकत गेला. हा सगळा विजय केवळ प्रतापाच्या सामर्थ्याचा होता. महाराणा प्रतापाने आपल्या सैन्यात क्षात्रतेज आणि बळ निर्माण केले व आपल्या सैन्याची वाढ करून संपूर्ण मेवाड प्रांत आपल्या कब्जात घेतला. हे कळल्यावरही अकबर बादशहाला शांतच राहावे लागले. पुन्हा महाराणा प्रतापाशी संघर्ष करण्याचे धाडस त्याने केले नाही. नंतर अकबर बादशहाने आपले सारे लक्ष दक्षिणेकडे वळविले. परंतु एवढ्या विजयानंतर महाराणा प्रतापाचे समाधान झाले नाही. त्याची दृष्टी चित्तोडवर होती. चित्तोड मोगलांच्या ताब्यात राहणे हे त्याला अतिशय डाचत होते. चित्तोड स्वतंत्र केल्याशिवाय त्याला चैन पडत नव्हती. त्याच्या नजरेसमोर चित्तोडचे गतवैभव सारखे सारखे येत होते. प्रतापाचे अदम्य साहस, शौर्य, चातुर्य व महापराक्रम बघून झालोर, जोधपूर, इडर, नोडोल व बुंदेलचे राजे त्याच्या साहाय्यार्थ धावून आले व अकबर बादशहाच्या विरोधात उभे राहिले. प्रतापाचे दूत सर्वदूर या संघर्षाचा वणवा पेटवीत होते. अकबराच्या विरुद्ध लोकांना भडकावीत होते. अकबराचे सैन्य बेसावध होते. ह्या सगळ्या प्रकारांनी अकबर बादशाह घाबरून गेला होता. दोन बंधू. एक दिवस महाराणा प्रतापाकडे एक दूत आला. त्याने प्रणाम करून प्रतापाला एक पत्र दिले. त्याने सांगितले की आपण सिरोहीहून आलो आहोत. प्रतापाने विचारले, सिरोहीवर दोन सामंतांचा अधिकार आहे ना? दूत म्हणाला, होय महाप्रभू, तिथे दोन सामंत आहेत. एक सुरजन व दुसरा आपला बंधू जगमल्ल. तिथला समाचार काय आहे? राणा प्रतापाने विचारले. सिरोही अकबर बादशहाच्या विरोधात लढत आहे, त्या दूताने सांगितले. हे ऐकताच महाराणाचे डोळे एकदम चमकून उठले. त्याने विचारले, आमच्या जगमल्लेनेही यात भाग घेतला असेलच? तो दूत घाबरून मान खाली घालून निस्तब्ध उभा राहिला. प्रतापाने विचारले, काय झाले तुला चूप होण्यास? काय घडले ते सांग. दूत म्हणाला, हे प्रभो, मला अभयदान द्या.
प्रतापाने सांगितले, तू निसंकोचपणे सर्व गोष्टी सांग. तुला अभयदान दिले आहे. महाराज, आपल्या बंधूने या लढाईत राणा सुरजनला मदत केली नाही याकरिता त्या दोघांमध्येच लढाई झाली व त्यातच आपले बंधू जगमल्ल धारातीर्थी पडले. राणा प्रताप क्षणभर स्तब्ध राहिला. नंतर हसत हसत म्हणाला, देशद्रोह्याच्या मृत्यूमुळे कुणीही कधीही दुःख करण्याचे काही कारण नाही. महाराणाजी, राणा सुरजनने हा समाचार आपणास कळविण्यास सांगितले व झालेल्या प्रकाराबद्दल आपली क्षमा मागितली आहे, दूत म्हणाला. महाराणा सहजतेने म्हणाला, राणा सुरजनचे काही चुकले नाही. त्याने चूक केलीच नाही. त्यामुळे क्षमेचा प्रश्नच उद्भवत नाही. जगमल्लासारख्या द्रोही बंधूच्या निधनामुळे मला कुठलेही दुःख झालेले नाही. हे तू राणा सुरजनला सांग व असेही सांग की ह्या बाबतीत सुरजन व मी भाऊभाऊच आहोत. महाप्रस्थान. एकामागून एक पर्वतासमान संकटे येत होती व त्यांच्याशी टक्कर देऊन मार्ग काढण्यात महाराणाचे लोहसदृश शरीर जर्जर झाले होते. एकोणीस जानेवारी सतराशे सत्त्याण्णवचा दिवस. महाराणा प्रतापाची तब्येत कित्येक दिवसात चांगली नव्हती व हे स्वाभाविकही होते. त्या दिवशी प्रतापाची प्रकृती बरीच खराब झाली. आपला पुत्र अमरसिंह याला त्याने जवळ बोलाविले आणि म्हटले, अमरसिंह, माझ्या महाप्रयाणाची वेळ जवळच आली आहे. अमरसिंह म्हणाला, बाबा, असे का बोलता? आपण लवकरच बरे व्हाल. असे म्हणून त्याने महाराणा प्रतापाला धीर देण्याचा प्रयत्न केला. महाराणा त्यावर म्हणाला, पुत्रा, मी माझे सारे आयुष्य युद्धात व संघर्षात घालविले आहे. परमपवित्र भगवान एकलिंगजींच्या कृपेने आता मेवाडचा बहुतांश भाग स्वतंत्र झालेला आहे व सूर्यध्वजाच्या अधिपत्याखाली आलेला आहे. परंतु चित्तोड, मंगलगड यासारखे तीन किल्ले अजूनही मोगलांच्या ताब्यात आहेत. तू मला वचन दे की माझ्या पश्चात तू हे तीनही किल्ले स्वतंत्र करशील. अमरसिंहाने उत्तर दिले, जोपर्यंत हे तीनही किल्ले स्वतंत्र होणार नाहीत तोपर्यंत मी विश्रांती घेणार नाही, असे मी आपणास वचन देतो. महाराणा प्रतापसिंह गवताच्या शय्येवर होता. त्याच्या सभोवती त्याच्या कुटुंबातले सर्व लोक, प्रमुख सरदार व नगरातले गणमान्य लोक व विद्वज्जन चारही बाजूने उभे होते. महाराणा अंतिम क्षणापर्यंत मऊ मुलायम गादीवर झोपलाच नाही, कारण चित्तोड स्वतंत्र करण्याची त्याची प्रतिज्ञा तोपर्यंत पूर्ण झाली नव्हती. अमरसिंहाचा हात हातात घेऊन महाराणा प्रताप हळूहळू बोलत होता, कुमार, माझी अपूर्ण प्रतिज्ञा मी तुझ्या स्वाधीन करून जात आहे. जीवापाड प्रयत्न करून ती तू पूर्ण करशील ना? आपले अश्रू कसेबसे सांभाळीत अमरसिंह म्हणाला, पिताजी, आपण निश्चिंत राहा. हे वचन ऐकून महाराणा प्रतापसिंहाच्या चेहऱ्यावर समाधान फुलून आले. ब्राह्मणांनी महाराणा प्रतापाच्या मुखात गंगाजल घातले. काही क्षणातच भारतमातेच्या या सुपुत्राचे प्राणपक्षी उडून गेले. पंचतत्वात विलीन झाले. एक तेजस्वी महाज्योत शांत झाली. भारतीय इतिहासात प्रातस्मरणीय महाराणा प्रतापसिंहाचे नाव राष्ट्र, धर्म, संस्कृती, स्वाभिमान आणि स्वातंत्र्य यांचे प्राणपणाने रक्षण करणाऱ्या नरवीरांच्या परंपरेत आसूर्यचंद्र तळपत राहील. धन्यवाद.